आज आपण वांग्याचं भरीत करणार आहोत. मी वांग्याच्या फोडी छोट्या छोट्या करून घेतल्या. आता आपण त्या फोडी कढईमध्ये टाकू आणि एक टमाटा पण टाकू त्याच्यात आणि थोडं पाणी टाकू आपण त्याच्यात आणि पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवू. अधूनमधून असं चाळत राहायचं, म्हणजे भरताचे वांगे शिजले का नाही ते बघण्यासाठी. आणि परत आपण आता पाच मिनटं झाकण ठेवू याच्यावर. आता शिजत आले आपले वांगे. आता आपले वा भरताचे वांगे शिजून गेले. आपण त्याला आता बारीक करू. आता आपल्या भरताचे वांगे बारीक झाले. आपण दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊ आणि ह्याच कढईमध्ये आपण फोडणी देऊ. कढईमध्ये आपलं तेल तापलं. आपण आता त्याच्यात जिरं टाकू, थोड्या हिरव्या मिरच्या टाकू, दोन लाल मिरच्या टाकू आणि कढीपत्ता टाकू, एक मोठा चिरलेला कांदा टाकू आणि लसूण टाकू. याला चांगलं परतून घेऊ आता आपण. आता थोडं हिंग टाकू आपण आणि कांदे लाल होण्यासाठी, गुलाबी होण्यासाठी आपण मीठ पण टाकून देऊ. दोन मिनटं आता कांदे परतू. आपले कांदे मस्त लाल फ्राय झाले. आपण आता भरीत केलेले वांगे ठेचा केलेला आपण तो टाकू. थोडे हळद पण टाकू. आपण आता त्याला एकत्र करून घेऊ. आपण थोडी आता कोथिंबीर टाकू आणि पाच मिनटं आपण झाकण ठेवू. झाले, आपण आता झाकण काढू. आता आपण परत दोन मिनटासाठी झाकण ठेवूया. दोन मिनटं झाले, आपण आता झाकण काढू.
कसं वाटलं भरीत हे कमेंट करून सांगा. अशा प्रकारचं भरीत करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. मी तुम्हाला आता प्लेटमध्ये हे भरीत काढून दाखवते.